नमस्कार, मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 26 नोव्हेंबर 2025. आज आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पार्श्वभूमीवर सिल्लोड येथून बोलत आहे. सिल्लोड नगर परिषदेचा बिगुल वाजलेला आहे. 2 डिसेंबरला मतदान होणार आहे. नगर परिषदेचे एकूण 14 प्रभागमध्ये 28 नगरसेवक नेतृत्व करणार आहे. यामध्ये आपण पाहिलं तर प्रभाग क्रमांक 1मध्ये पदयात्रेसाठी आमदार अब्दुल सत्तार साहेबाची इथं कार्यकर्ता आणि मतदार बंधू भगिनीने वाट पाहत आहे. आपण पाहिलं तर प्रभाग क्रमांक 1मध्ये सुधाकर बाबूराव गायकवाड हे शिंदे गटातर्फे आमदार अब्दुल सत्तार साहेबातर्फे उभे आहे आणि दुसरे उमेदवार आहे पार्वताबाई सुखदेव दुधे, हे पण प्रभाग क्रमांक 1मधून उभा आहे. आपण पाहिलं तर सिल्लोडाचं गणित एकूण नगराध्यक्ष पदाकरता सर्वसाधारण जागेसाठी आमदार अब्दुल सत्तार साहेबाचे ज्येष्ठ चिरंजीव अब्दुल समीर भैया उभे आहे शिंदे गटातर्फे, भाजपातर्फे मनोज भैया मरोल्लू उभे आहे आणि वंचित तर्फे बनेगा पठाण उभे आहे. आपण पाहत आहे, आज सिल्लोडमध्ये तर्कवितर्क चालू आहे. कोण नगराध्यक्ष होणार आहे, कोण नगरसेवक होणार आहे, कोणाची वर्णी लागणार आहे, कोणाची लॉटरी लागणार आहे. आपल्याला ह्या येणाऱ्या 2 डिसेंबरला मतदान होणार आहे आणि 3 डिसेंबरला याचं निकाल लागणार आहे. आपण आता काही दिवसातच याचा निकाल पाहणार आहे. मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.